शपथविधी कधी होणार अशा प्रकारचा प्रश्न असताना अ, अनेक आमदार जे आहेत ते मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. महायुतीचा विजय हा प्रचंड होता, विरोधकांना दोन दिवस काही बोलता आलं नाही, पण हा विजय कसा झाला, कशी होती लढाई? उद्धव ठाकरेंची शिवसेना साथ सोडल्यानंतर अ, अडीच वर्ष दोन वर्ष जी गेली ती कशी गेली आणि या सगळ्या का- निवडणुकांमध्ये जो संविधानाचा नेरेटिव्ह तयार करण्यात आला होता किंवा दलित विरोधी मतदान जे झालं होतं, दलितांनी विरोधी मतदान केलं होतं, त्यातून काय नेमकं झालं आणि कशा प्रकारे विजय होता? Ashish माझ्यासोबत Jaiswal माझ्यासोबत आहे. पाच टर्म आमदार आहेत, पाच वेळा, ही सहावी आहे तुमची, हम्म, सहा टर्म, सहावी टर्म आहे. अशी जी अवघड होतं सगळं, गद्दारीचा शिक्का होता,
नाही, मी तर अपक्ष निवडून आलो होतो, त्यामुळे गद्दारीचा प्रश्न बोलण्याचा काही आरोपला काही अर्थ तथ्य नाही. आणि शेवटी लोकांनी अं, याचा निर्णय करून टाकलेला आहे की कोणती शिवसेना खरी आहे. आणि एकनाथजी शिंदे यांनी ज्या पद्धतीने दोन सव्वा दोन वर्ष काम केलं, त्याचा रिझल्ट आज सरकारच्या माध्यमातून आणि भा- शिवसेनेच्या आमदाराच्या माध्यमातून या ठिकाणी दिसत आहे. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये लोकांनी लोकशाहीमध्ये निर्णय केलेला आहे आणि पक्ष ही कोणाची व्यक्तिगत मालमत्ता राहत नाही, तो कार्यकर्त्यांचा पक्ष असतो आणि मतदारांचा. मतदार कोणासोबत आहे मतदारांनी दाखवून दिलं.
पण लोकसभेला जे विरोधी वातावरण होतं महायुतीच्या विरोधात, तो टर्निंग पॉईंट कुठला होता की वातावरण पॉझिटिव्ह झालं?
बघा, लोकसभेमध्ये खोटं भ्रम पसरवण्यामागे, लोकांना कन्फ्युज करण्यामध्ये विरोधक यशस्वी झाले होते. आता तो काही मुद्दा राहिला नाही. लोकांच्या लक्षात आलं की काही संविधान खतरेमध्ये नव्हतं, काही इस्लाम खतरेमध्ये नव्हतं आणि काही आरक्षण खतरेमध्ये नव्हतं, काँग्रेस खतरेमध्ये होती. आणि आपण खत आपला खतरा वाचवण्यासाठी त्यांनी खोटा भ्रम निर्माण केला. जेव्हा लोकांना कन्फ्युज करता कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा त्यांनी कन्फ्युज केलं, त्यामुळे ते लोकसभेचा निकाल तसा झाला होता. आता विधानसभेमध्ये लोकांनी योग्य निर्णय घेतलेला आहे.
पण आता अ, विधानसभेत योग्य निर्णय घेताना कुठला फॅक्टर चालला? लाडकी बहीण जास्त चालली की अ, एकनाथ शिंदे यांची इमेज पाहून लोकांनी मतदान केलं?
बघा, सरकारने हे बघा, एकनाथ शिंदेनी जे सातत्याने सव्वा दोन वर्ष सर्वसामान्य कॉमन मॅन म्हणून काम केलं, जे महाराष्ट्राचा दौरा केला, प्रत्येक मतदारसंघात पाच पाच वेळा, सात सात वेळा ते गेले, कार्यकर्त्यांचा गराटा, दिवस चोवीस चोवीस तासामध्ये अठरा अठरा तास काम आणि लोकांचे हिताचे निर्णय, योजना, जी आर इतक्या मोठ्या प्रमाणात झाले की त्याचा इफेक्ट या ठिकाणी दिसत आहे. पहिल्यांदा लोकांच्या अकाउंटमध्ये इतके पैसे गेले. पूर्वीचे सरकार लेना बँक होती, सरकार देना बँक आहे. हे जे देना बँकचं वातावरण झालं त्यामुळे लोकांनी मतदान केलं आणि निवडून आले.
आता यावेळेला तुम्ही सहावी टर्म आहे तुमची आणि सिनियर आमदारांना मंत्रिपद दिलं जातं, मंत्रिपदाची अपेक्षा आहे?
आम्हाला शेवटी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या मतदारसंघातच असं जाहीर केलं होतं सभेत की आशिषला तुम्ही आमदार करा, मी त्याला नामदार करतो. त्यामुळे आणि मी सर्वात सिनियर आहे महाराष्ट्राच्या विधान विधिमंडळात शिवसेनामध्ये, त्यामुळे मला अपेक्षा आहे आणि मुख्यमंत्री ते मागच्या निवडणुकीमध्ये मला उमेदवारी मिळाली नव्हती, परंतु मी निवडून आल्यानंतर पहिला पाठिंबा दिला होता आणि पाच वर्ष आता तुम्ही धनुष्यबाणावरच आलेलो परत, तर त्यामुळे प्रश्न उद्भवत
हम्म. पण अपक्ष का लढलात? आताही पाठिंबा दिला त्यांनी. पण आता एक महत्वाचा प्रश्न आहे की हे सरकार म्हणजे क्लिअर मेजॉरिटी आहे, एकशे बत्तीस जागा भाजपच्या आहेत, तुम्हाला जास्त जागा आहेत, मग सरकार का तयार?
हो ते तयार. शेवटी एक व्यवस्था आहे, दोन्ही पक्षांनी आपला गटनेता निवडला, भारतीय जनता पार्टी गटनेता निवडून राज्यपालकडे दावा पेश करतील, राज्यपाल शपथ ग्रहण करेल, आमदाराचा शपथविधी होईल, माननीय मोदी साहेब येतील त्या तारखेला आणि त्या तारखेला श-, शपथविधी. आता इतर राज्याचे मुख्यमंत्री येतील, त्याला एक ब्रिदिंग पिरियड द्यावा लागतो, ते देतील.
पण एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री व्हावं अशी सगळ्यांची इच्छा होती, नाराज झाला तुम्ही?
शेवटी बघा, कोणी कुठल्या जागेवर परमनंट राहत नाही. कोण किती वर्ष पदावर राहिलं यापेक्षा पदावर राहताना किती कशा पद्धतीने त्याने काम केलं, कोण प्लेअर किती वेळ पिचमध्ये आहे त्यापेक्षा त्याने बॅटिंग करून रन कसे काढले, आणि त्यामध्ये एकनाथजी शिंदे हे नंबर वनवर आले हे सांगताना कोणालाही मान्य करावं लागेल. आणि त्यांच्या कामामुळेच या ठिकाणी सरकार आलेली आहे आणि या कामामुळे जे लोकांनी जे मतदान केलेलं आहे तो यांच्या चेहऱ्यावर केलेला आहे. शेवटी महायुती म्हणून आपण लढलो, शेवटी लोकशाही व्यवस्था आहे, जे काही निर्णय व्हावा होतो तो मान्य करावा लागतो. कोणी कुठल्या जागेवर परमनंट राहत नाही. दिवस दिन दिवसाच्या नंतर रात्र आणि रात्राच्या नंतर दिवस ही प्रक्रिया निरंतर सुरू असते.
पण एक- एकनाथ शिंदे नाराज होऊन गावी गेले तसं म्हणतात.
नाही, हे चुकीचं आहे. हे मोठ्या मनाचे व्यक्ती आहे, काही असा विषय नाही.
हं. खूप खूप धन्यवाद. Ashish Jaiswal अं, यांची भूमिका मांडत होते. मी इथेच थांबतो. राजेश मालकरचा विलास आठवले, News State Maharashtra.